दिवा गावचे लाडके व्यक्तिमत्व तथा ऐरोली मतदारसंघाचे आमदार गणेश नाईक यांचे मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.
माननीय कोरोना योद्धा राजेशजी मढवी समाजसेवक यांच्या वाढदिवसानिमित्ताने गोरगरिबांना वह्या वाटपचा कार्यक्रम प्रभाग क्रमांक 22 दिवागाव याच्या वतीने घेतलेला आहे. असेच गोरगरिबांचे उपक्रम राजेशजी मढवी घेत असतात. आम्ही काय त्यांचे कार्यकर्ते असल्याने आम्हाला खूप खूप आनंद होत असतो.
श्री राजेशजी मढवी साहेब यांच्या आज वाढदिवसानिमित्ताने गोरगरजू विद्यार्थ्यांना वही वाटपण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. तसेच या कार्यक्रमात साहेबांचे पूर्ण कुटुंबीय, कार्यकर्ते, युवा वर्ग आणि वरिष्ठ कार्यकर्तेही सुद्धा उपस्थित होते. आणि साहेबांच्या कार्याच्याबद्दल बोलायला गेलं तर साहेबांचं कार्य खूप अफाट आहे, ते सगळ्या जनतेलाही माहिती आहे. आणि साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
मढवी चांगलं कार्य करतो, दरवर्षाप्रमाणे वह्या वाटप करतो. त्यांनी गाय गरिबाला वह्या वाटप केलेले आहेत.